शेतकरी मित्रांनो, सिंचन बोलायला गेलं तर हा एक छोटासा शब्द आहे, पण या सिंचनमध्ये आपल्या शेतकरी बांधवांना अनेक समस्येला सामोरं जावं लागतंय. या समस्येचं सोल्युशन म्हणून ॲग्रिनीर कंपनीने आणलेला आहे agrineer water pump. शेतकरी मित्रांनो, आता नदी, ओढे, तलाव, कॅनेल, बंधारे, पाट यांसारख्या पाण्याच्या स्रोतापासून आपण पाणी घेऊन जाऊ शकतो आपल्या या ॲग्रिनीर वॉटर पंपच्या मदतीने आपल्या शेतापर्यंत. शेतकरी मित्रांनो, याचं लाईव्ह उदाहरण मागे जी भात शेती केलेली आहे, या भात शेतीची चिखलणीला लागणारं पाणी या वॉटर पंपच्या मदतीने आपण या विहिरीतून ओढलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, agrineer वॉटर पंपच्या मदतीने आपण 30 फुटापर्यंत खालून पाणी ओढू शकतो आणि 200 फुटापर्यंत पाणी लांब नेऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, या मशीन सोबत तुम्हाला मिळणार 3चं सक्शन आणि 3चं आउटलेट. यामध्ये तुम्हाला मिळणार heavy duty 7 HP petrol engine. सोबत तुम्हाला मिळणार हे मशीन चालू करण्यासाठी रिकॉइलची अटॅचमेंट सुद्धा. शेतकरी मित्रांनो, इंजिन चालू बंद करण्यासाठी तुम्हाला मिळणार ऑन ऑफ स्विच, ज्याच्या मदतीने तुम्ही करू शकता इंजिन चालू किंवा बंद. शेतकरी मित्रांनो, यामध्ये एअर पकडल्यानंतर एअर काढण्यासाठी तुम्हाला मिळणार प्रिमिंग सिस्टीम. यामध्ये तुम्ही बघू शकता, यामध्ये तुम्ही पाणी टाकल्यानंतर एअर आपोआप बाहेर निघते. यामध्ये हा संपूर्ण विचार करून प्रिमिंगची सिस्टीम सुद्धा आपल्या वॉटर पंपला दिलेली आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता, या वॉटर पंपच्या मदतीने जिथे लाईट नाही तिथे सुद्धा पाणी आपण इझिली नेऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, याचं लाईव्ह उदाहरण मागे जी भात शेती आहे, या भात शेतीसाठी लागणाऱ्या चिखलणीसाठी लागणारं पाणी या वॉटर पंपच्या मदतीने आपण ओढलेलं आहे या विहिरीतून. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, या वॉटर पंपचा लाईव्ह डेमो सुद्धा या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. शेतकरी मित्रांनो, वॉटर पंपचं वजन जर म्हणाल तर हे वजन एकदम लाईट वेट आहे. एक माणूस सहज याला उचलू शकतो आणि एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी सहज नेऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, या सोबत तुम्हाला मिळणार फुटबॉलची अटॅचमेंट आणि सोबत तुम्हाला इनलेट आणि आउटलेटचे कपलिंग सुद्धा. सोबत तुम्हाला मिळणार ॲग्रिनीर वॉटर पंपचं मॅन्युअल सुद्धा. शेतकरी मित्रांनो, आजपर्यंत जिथे पाणी गेलं नाही तिथे सुद्धा हा ॲग्रीनीरचा water pump पाणी नेऊ शकतो आपल्या शेतापर्यंत. शेतकरी मित्रांनो, आता पाण्याची चिंता मिटली तर शेतकरी मित्रांनो, हे पॉवरफुल मशीन खरेदी करण्यासाठी स्क्रीनवर जो नंबर आहे त्यावर संपर्क करा. शेतकरी मित्रांनो, याचा लाईव्ह डेमो सुद्धा पाहिजे असेल तर तुम्ही या कंपनीला भेट देऊन लाईव्ह डेमो सुद्धा घेऊ शकता. अशाच प्रकारच्या अपडेट्स आणि ॲग्रिकल्चर इक्विपमेंटच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओ सोबत. जय जवान, जय किसान.